नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार. सध्या भारतावर तीन सिस्टम सक्रिय असून त्यामध्ये उत्तर भारतामध्ये एक सशक्त अशा प्रकारचा डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे. त्यानंतर एक वेलमार्क लो प्रेशर तीव्र कमी दाबाचं क्षेत्र हे मध्य प्रदेश, ओरिसा, छत्तीसगडवर सक्रिय झालेलं आहे. तर शक्ती नावाचं चक्रीवादळ हे गुजरातपासून तयार होऊन अरबी समुद्राच्या अंतर्गत भागात सरकत आहे. त्यामुळे या तिन्ही सिस्टम सध्या भारतावर परिणाम करत असून महाराष्ट्रामध्ये आणि भारतात सध्या तरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र शक्ती चक्रीवादळाचा महाराष्ट्राच्या हवामानावर फार परिणाम होईल असं वाटत नाही. मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे आता बिहार, छत्तीसगड या भागावर सरकलं आहे. तर त्याच वेळेस आपण बघतो की आणखी एक सिस्टम या ठिकाणी सक्रिय आहे, जी सिस्टम सध्या तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, केरळ भागाला पाऊस देते आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला शक्ती नावाच्या चक्रीवादळाची निर्मिती काल तीन तारखेला झाली असून ती जवळपास सात तारखेपर्यंत सक्रिय राहण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. शिवाय तीव्र सुरू श्रेणीतलं चक्रीवादळ जवळपास एकशे दहा ते एकशे पंचवीस किलोमीटर प्रति तास एवढ्या वेगाने ते प्रवास करणार आहे. त्यामुळे एक ताकदवर या वर्षाच्या सीझनमधलं हे पहिलं चक्रीवादळ आहे. शक्ती चक्रीवादळ हे अरबी समुद्रात सरकत असल्याची माहिती भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला उपलब्ध आहे. भारतीय हवामान खात्याने या चक्रीवादळाचा अतिशय स्पष्ट अशा प्रकारचा अंदाज दिलेला असून यामध्ये हे चक्रीवादळ पुन्हा एकदा फिरून गुजरातच्या दिशेने येण्याची शक्यता देखील आज स्पष्ट केली आहे. त्यामध्ये अशा पद्धतीने हा टर्न घेण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे. त्यामुळे गुजरातवर याचा परिणाम भविष्यात होईल का हे मात्र बघावं लागणार आहे. आणि यदाकदाचित शक्ती चक्रीवादळ त्याच ताकदीने परत आल्यास महाराष्ट्राच्या आणि कोकणाच्या किनारपट्टीवर सुद्धा परिणाम होईल असा अंदाज आहे. संपूर्ण अरबी समुद्रात अनुकूल वातावरण तयार झाल्यामुळे शक्ती चक्रीवादळाची या ठिकाणी गती वाढली आहे आणि त्यामुळे हे वातावरण तीन तारखेपासून म्हणजे कालपासून सुरू झालंय, ते सात तारखेपर्यंत सक्रिय राहणार आहे. त्यामुळे पुढचा प्रवास कसा होतोय हे आपल्याला बघायला मिळेल. प्राथमिक अंदाजानुसार सध्या आज महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि सुरुवातीला विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं. कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण आज वाढण्याची शक्यता आहे.
जे एफ एस मॉडेलने जरी आपल्याला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण दाखवलं नसलं तरी देखील इतर मॉडेलच्या अंदाजावरून या विभागातही आज स्थानिक पावसाचा अंदाज आहे. उद्या पाच तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात स्थानिक वातावरण जोरदार स्वरूपात राहणार आहे. सहा तारखेला देखील मराठवाडा, विदर्भात पावसाचा अंदाज कायम आहे. सात तारखेला उत्तर कोकण आणि विदर्भात पावसाचा अंदाज आहे. शक्ती हे चक्रीवादळ गुजरातपर्यंत जर पोहोचलं तर मात्र आपल्याला उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळातच सात तारखेलाच अतिशय सशक्त अशा प्रकारचा, ताकदवर अशा प्रकारचा डब्ल्यू डी हा उत्तर भारतामध्ये सक्रिय होणार आहे आणि या डब्ल्यू डीचा देखील परिणाम भारतावर आणि महाराष्ट्रात होणार आहे, कारण या डब्ल्यू डीशी संबंधित असलेला पाऊस आपल्याला विदर्भात पडणार आहे, उत्तर कोकणात पडणार आहे. त्यामुळे यदाकदाचित यामध्ये गारवा वाढण्याची शक्यता आहे. आत्ताच्या अंदाजानुसार आपल्याला आठ तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज कायम आहे. आपण बघतो शक्ती चक्रीवादळाचा थोडा अंश गुजरातच्या दरम्यान नऊ तारखेला सुद्धा सक्रिय राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात त्यामुळे या ज्या वेगळ्या सिस्टम तयार झाल्या यामुळे थोडं ढगाळ वातावरण नऊ तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. दहा तारखेला या सर्व सिस्टम निकामी होतील आणि महाराष्ट्रातील पाऊस उघडणं अपेक्षित आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या अंदाजानुसार अरबी समुद्रात शक्ती चक्रीवादळ सक्रिय आहे, मात्र त्याचा तसा डायरेक्ट परिणाम हा भारतीय हवामानावर नाही आहे. मात्र बिहारवर आणि छत्तीसगडवर तयार झालेलं जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते आज अस्तित्वात राहणार आहे. स्थानिक वातावरण आज महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, नाशिक, कोकण किनारपट्टी आणि दक्षिण मराठवाडा, पूर्व मरा विदर्भ या भागात असण्याची शक्यता आहे. पाच तारखेला मराठवाडा, विदर्भात पावसाचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्रातही थोडं धाराशिव, लातूर, सोलापूर भागातही पावसाचा अंदाज आहे. सात तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज कायम आहे. सात तारखेला फिरून आलेलं चक्री शक्ती चक्रीवादळ याचा आणि उत्तर भारतातील डब्ल्यू डी यांच्यामध्ये एक ट्रप लाईन तयार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की या ठिकाणी डब्ल्यू डी आहे तर या ठिकाणावरून शक्ती चक्रीवादळापर्यंत एक ट्रप तयार होईल आणि त्यामुळे उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे.
या वादळामुळे अरबी समुद्रापासून गुजरातपर्यंत एक ट्रप आठ तारखेला असण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागात पाऊस असणार आहे. महाराष्ट्रावर त्याचा फार परिणाम नाही. या फिरून आलेल्या शक्ती चक्रीवादळाचा किरकोळ परिणाम नऊ तारखेला महाराष्ट्रातील हवामानावर होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात नऊ तारखेला ठिकठिकाणी पावसाचं वातावरण तयार होईल हलक्या स्वरूपामध्ये. जवळपास दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी वातावरण राहणं अपेक्षित आहे. अकरा तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि दक्षिण मराठवाड्यात पावसाचा अंदाज आहे. बारा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज वाढतोय. तेरा तारखेला मात्र थोडी किरकोळ ढगाळ परिस्थिती दक्षिणी भागात असेल. चौदा तारखेला मात्र पूर्ण उघडीप महाराष्ट्रात असणार आहे, त्यामुळे चौदालाच मान्सून निरोप घेईल. पंधरा तारखेला पुन्हा विदर्भाच्या दिशेने थोडं वातावरण दाखवण्यात येते. मात्र जोपर्यंत आपण ह्या अंदाजापर्यंत पोहोचतो तोपर्यंत हे वातावरण बदलण्याची शक्यता आहे. आज आपल्याला सोळा तारखेला एक जोरदार पाऊस महाराष्ट्रामध्ये दाखवला जातोय, परंतु याची शक्यता कमी आहे, कारण हा मॉडेल एरर असू शकतो. त्यामुळं या अंदाजात भविष्यात बदल होईल. सतरा तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती दाखवली जाते, परंतु या वातावरणात जसा आपण अंदाज पुढे सरकेल तसा बदल होईल. अठरा तारखेला पुन्हा एकदा आपल्याला केवळ दक्षिण भारतात पाऊस दिसतोय आणि हा ईशान्य मान्सूनचा प्रभाव आहे. त्यामुळे आपल्याला बार बार सोळा तारखेला पाऊस दाखवला जातोय महाराष्ट्रामध्ये, परंतु तो सारखं वातावरण ते बदलतंय, त्यामुळे आपण त्यावर ठाम नाही आहोत. आपण बघतो शक्ती चक्रीवादळ अरबी समुद्रात तयार झाले. ते विरुद्ध दिशेने जरी सरकत असलं तरी ते फिरून येण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने देखील मान्य केला आहे. आपण बघतो सात तारखेला हे वादळ पुन्हा एकदा गुजरात आणि मुंबईच्या आजूबाजूने येताना दिसते. आठ तारखेला वाऱ्यांचा वेग कोकण किनारपट्टीला वाढणं अपेक्षित आहे. शक्ती चक्रीवादळाच्या वाऱ्यांमुळे वाऱ्याचा वेग हा आठ नऊ तारखेला कोकणात वाढलेला आपल्याला दिसणं अपेक्षित आहे. चार तारखेपासून बारा तारखेपर्यंतचा अंदाज आपण जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. ठिकठिकाणी महाराष्ट्रात पाऊस होऊ शकतो. यामध्ये थोडं नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, सोलापूर, लातूर, धाराशिव भागात थोडं प्रमाण जास्त असण्याची शक्यता आहे. तेरा ते अठरा तारखेला महाराष्ट्रात पाऊस उघडणं अपेक्षित आहे, परंतु सोळा सतरा तारखेला जे काही महाराष्ट्रात वातावरण तयार होण्याची शक्यता आहे त्याला गृहीत धरून या मॉडेलने पुन्हा महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे.
आज महाराष्ट्रामध्ये नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली भागात, कोकणात पावसाचा अंदाज आहे. पाच तारखेला छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व भागात, सोलापूर, धाराशिव, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, नाशिक पूर्व, जळगाव दक्षिण, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात देखील पावसाचा अंदाज आहे. सहा तारखेला केवळ पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. मात्र शक्ती चक्रीवादळामुळे कोकण किनारपट्टीला सहा तारखेपासून नऊ तारखेपर्यंत वाऱ्यांचा वेग वाढलेला राहणार आहे. आपण बघतो त्या वादळाचा परिणाम तसा महाराष्ट्रावर होत नसला तरी देखील नाशिकसह धुळे, नंदुरबारमध्ये पावसाचं प्रमाण थोडं सात तारखेला असणं अपेक्षित आहे. आठ तारखेला हे वादळ पुन्हा मागे फिरून येत असल्यामुळे कोकण किनारपट्टीला आठ तारखेला वाऱ्यांचा वेग अधिक वाढेल. महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता कमी आहे, मात्र पूर्व विदर्भात थोडं पावसाळी वातावरण असेल. थोडा भूभागावर त्याचा परिणाम उत्तर महाराष्ट्र, विदर्भात असण्याची शक्यता आहे, परंतु किरकोळ पावसाळी वातावरण असेल. त्यामुळे शक्ती चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर डायरेक्ट कुठलाही परिणाम लगेच होणार नाही. दहा तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. अकरा तारखेला जोरदार पाऊस आपल्याला पूर्व विदर्भात असणं अपेक्षित आहे. बारा तारखेला कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. तेरालाही याच भागात पाऊस आहे. चौदाला मान्सून संपेल, मात्र बंगालच्या उपसागरातून नव्याने ईशान्य मान्सूनचा प्रभाव निर्माण होतोय. पंधरा तारखेला पुन्हा विदर्भातून जोरदार पावसाचं वातावरण तयार होतंय. सोळा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या नकाशाप्रमाणे पावसाळी वातावरण तयार होतंय. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस आहे, मात्र नाशिकसह कोकणात या पावसाची शक्यता नाही. थोडं ढगाळ वातावरण कोकणासहित नाशिकमध्ये सतराला असण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. अठरा तारखेला दक्षिणेला महाराष्ट्राच्या थोडं ढगाळ वातावरण राहील. किरकोळ पावसाळी परिस्थिती एखाद दुसऱ्या ठिकाणी असू शकते, परंतु पावसाचा अंदाज संपतोय. मात्र आता एक लक्षात घ्या, हे जे पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे हे मात्र जसा अंदाज पुढे सरकेल, जसा मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान होईल, तसं हे वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा हे वातावरण दाखवलं जात असलं तरी याची फार शाश्वती देता येणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.